प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांची आयबहीण काढणं, यांना गलिच्छ भाषेमध्ये शिवेगाळ करणं, राज ठाकरे हे चिल्लर नेते आहेत, वेळ पडली तर मुंबईला जाऊन गचाटणी पकडेल याची भाषा करणं, Devendra fadanvis यांना ब्राह्मण या जातीवरून टार्गेट करणं आणि गेल्या एक वर्षापासून फक्त त्यांच्यावरती आंदोलन फोकस करणं, याच्यासाठी प्रसिद्ध असलेले मराठा मोर्चा म्हणजेच मराठा समाजातील गरीब मुलांना आरक्षण मिळावं यासाठी मागणी करणारे आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या हस्तकाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये वागणारे आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्या चरणाशी विलीन असलेले manoj jarange patil साहेब. manoj jarange patil साहेब, तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी काय, तुम्ही आठ जागासुद्धा लढू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, manoj jarange patil आता शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढायची गोष्ट करतात. manoj jarange patil यांच्या जर तुम्ही बदलणाऱ्या भूमिकाचा विचार जर केला तर manoj jarange patil किती फ्रिक्वेंटली त्यांच्या भूमिका बदलत आहेत हे आपल्याला कळेल. मित्रांनो, गोष्ट थोडी मागे घेऊन जातो. एक वर्षाआधी मोर्चा सुरू झाला होता. एकोणतीस ऑगस्टला ह्या मोर्चाला म्हणजेच मराठा आरक्षणाच्या मोर्चाला एक वर्ष पूर्ण होतील. आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीसांनी जर आयुष्यात कोणती सगळ्यात मोठी चूक केली असेल ती चूक म्हणजे sharad pawar हयात असताना मराठा समाजाला आरक्षण देणं. मराठा समाजाच्या आरक्षणाचा सगळ्यात मोठे शत्रू शरदचंद्र पवार साहेब हे तुम्हाला माहिती असेल. शालिनीताई पाटील, शालिनीताई पाटीलबद्दल कोण विसरू शकतं, ज्या मराठा सम आरक्षणाच्या सगळ्यात मोठ्या खंद्या समर्थक होत्या. मराठा आरक्षणाचं समर्थन केलं म्हणून मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करून त्यांना विधानसभेचं तिकीट पण sharad pawar साहेबांनी दिलं नाही. हा मराठा समर्थक असलेलेच म्हणजेच आरक्षणाच्या समर्थक असलेल्या लोकांचा वापर शरद पवारांनी कसा केला आणि त्यांचे हाल शरद पवारांनी कसे केले याचं जा याचं जिवंत उदाहरण म्हणजे शालिनीताई पाटील. मित्रांनो, manoj jarange patil हे शरदचंद्र पवारचे हस्तक कसे आहेत हे पूर्ण दुनियाला किंवा पूर्ण महाराष्ट्राला माहीत झालं आहे. तरी पण काही लोक अजूनही manoj jarange patil हे खरंच मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत, मराठा आरक्षणातील म्हणजेच मराठा समाजातील गोरगरीब मुलांसाठी लढत आहेत, याचा त्यांना अजून इमोशनल कनेक्ट त्यांच्याशी आहे. मराठा समाजाला युनाईट करण्यामध्ये नक्कीच मनोज जरांगे पाटलांना यश मिळालं आणि ते यश manoj jarange patil यांच्या मागे जो मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज उभा झाला आणि फक्त आणि फक्त एका आशेवरती की हा माणूस शरदचंद्र पवार साहेबांचा हस्तक नसून हा मराठा समाजाला खरंच आरक्षण देईल. मराठा समाजाला आरक्षण देणं तर दूर, आता manoj jarange patil मुस्लिम आरक्षण, शेतकऱ्यांचे आंदोलन याच्याविषयी बोलणं सुरू करतायत. तर हा आरक्षणाचा लढा होता की हा राजनैतिक लढा होता, हा मनोज जरांगे पाटलांनी सगळ्या पाटलांनी सगळ्या महाराष्ट्राला सांगा. हा manoj jarange patil, तुम्ही गरीब गरीब म्हणता, गेल्या एक वर्षापासून तुम्ही एस मध्ये घुमतात राजाव. कोणता शेतकरी जो गरीब शेतकरी गरीब शेतकरी गरीब मराठ्याचं पोरं तुम्ही म्हणता, कोणता एस मध्ये घुमता? एक वर्षापासून तुम्ही एस मध्ये घुमताय, तुम्हाला सुरक्षा आहे, तुमच्यावरती करोडो, तुमच्या सभेवरती करोडो रुपयांचा, लाखो करोडो रुपयांचा खर्च होतोय, हा कुठून येतोय हे महाराष्ट्र जनतेला सांगा तुम्ही.
हा खर्च कोण करतंय, कुणाच्या पार्टी करते, कोणती पार्टी, कोणत्या पार्टीचं समर्थन तुम्हाला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पृथ्वीराज चव्हाण यांना तुम्ही का विचारलं नाही? जसं तुम्ही महायुतीच्या नेत्यांना विचारता की ओबीसीतून आरक्षण देण्याला पाठिंबा तुमचा आहे की नाही, तसं तुम्ही पृथ्वीराज चव्हाण यांना का विचारलं नाही? तसंच तुम्ही शरद चव शरदराव पवार यांना का विचारत नाही की तुमचा ओबीसी समाजातून आरक्षण देण्याची जी मागणी आमची आहे त्याला तुमचा पाठिंबा आहे की नाही? तुम्ही फक्त फक्त महायुतीच्या नेत्यांना टार्गेट करता. तुम्ही राज राज ठाकरे यांना चिल्लर म्हणता. मित्रांनो, राज ठाकरे यांना चिल्लर म्हणा, पण तो राज ठाकरे ज्या प्रकारचं पितळ उघडं शरदचंद्र पवार साहेबांचं पाडतोय, ज्या प्रकारचा जातीय द्वेष महाराष्ट्र राजकारणामध्ये शरदचंद्र पवार आणि शरदचंद्र पवारांनी पासलेल्या किंवा पोचल्या अशा मनोज जरांगे सारख्या लोकांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पसरवला आहे ना, त्याचाच हे दुष्परिणाम आहे की जाती जातीयवाद वाढला आहे. प्रत्येक गावागावामध्ये लोक एकमेकांची जात विचारू लागलेत. प्रत्येक ठिकाणी जातो तर लोक कोणतीही गोष्ट बोलल्यानंतर पहिले विचारतात तुझी जात काय. हा जो द्वेष किंवा हा जो विष महाराष्ट्र राजकारणात पसरवलाय manoj jarange patil, तुमचं आणि तुमचं फक्त एकच कर्तृत्व आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या ना महाराष्ट्राच्या राजकारणात, हे पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही जातीवादाचं विष जातीयवादाचं विष खाल खोलपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. अहो, तुमच्या भूमिका तुम्ही किती बदलल्यात. तुम्ही मराठा आरक्षणाची मागणी केली, मराठा आरक्षण दिल्यानंतर तुम्ही सगळे सोयऱ्यांची मागणी केली, सगळे सोयऱ्यांची मागणी झाल्यानंतर तुम्ही म्हणता की आता ओबीसीनच पाहिजे. अहो, तुमची मागणी आहे मराठा समाजातील गरीब मुलांना आरक्षण मिळावं. E W S economic weaker section हे आंदोलन, हे आरक्षण कशासाठी आहे? हे दहा टक्के आरक्षण त्याच्यासाठी आहे की जे कोणतेही गरीब समाजातील म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड सेक्शनमधले असतील, इकॉनॉमिकली विकार असतील, त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण आहे. मग आरक्षण असताना आता कोणत्या मराठा समाजातील गरीब मुलं राहिलेत ज्यांना आरक्षणाची गरज आहे? अहो, तुमचं आणि तुमचं फक्त एकच काम आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये शरदचंद्र पवार यांच्या कन्या supriya sule यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवणं, याची सुपारी तुम्ही हातामध्ये घेतली आहे. आणि ज्या प्रकारचा द्वेष, ज्या प्रकारचं मराठीमध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद तुम्ही पसरवताय, तो जातीयवाद आणि तो महाराष्ट्र तुम्हाला कधीच विसरणार नाही. मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो की आज मराठा समाज हा manoj jarange patil मागे उभा आहे, पण हाच मराठा समाज manoj jarange patil यांना घरातून काढेल आणि त्यांची त्यांना त्यांची जागा दाखवेल. manoj jarange patil लोकसभेला तुम्ही काय बोलले होते? manoj jarange patil लोकसभेला तुम्ही बोलले होते की मी एका एका जिल्ह्यातून वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस एका एका गावातून फॉर्म सबमिट करेल आणि जी काही इलेक्शन यंत्रणा आहे ती ढासळून टाकेल. अहो, वीस आणि पंचवीस कशातले उमेदवार आले? अहो, तुम्ही स्वतः उभे राहिले नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे की हाच मराठा समाज तुम्ही उभे राहिल्यानंतर तुमचं डिपॉझिट जप्त करेल. कशाचं काय घेऊन बसलात manoj jarange patil साहेब? उमेदवार देणं एका एका गावातून एका जिल्ह्यातून वीस पंचवीस उमेदवार देणं तर दूर राहिलं, तुम्ही एक उमेदवार एकाच एक उमेदवार दिला नाही. ज्या ठिकाणी तुम्ही मंगेश साबळे तुम्हाला माहीत असेल की जालन्यामधून उभे होते, अहो तुम्ही त्यांना पाठिंबा दिला नाही. जे मराठा आरक्षणासाठी तुमच्या खांद्यास खांदा लावून लढले, ते जेव्हा आरक्षणासाठी जे ते जेव्हा लोकसभेला उभे राहिले तुम्ही त्यांना पाठिंबा दिला नाही, कारण की शरदचंद्र पवार साहेबांनी वरून हंटर एक घुमवलं आणि तुम्ही महाविकास आघाडीच्या मागे आणि चरणामध्ये जाऊन झुकले.
अहो, उद्धव ठाकरेंनी तुमच्या आरक्षणासाठी काय केलं? शरदचंद्र पवार साहेबांनी चार वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तीन वेळेस केंद्रात अर्थ केंद्रात मंत्री होते, त्यांनी महाराष्ट्राच्या मराठा आरक्षणासाठी काय केलं हे विचार का नाही? पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, अशोकराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, होणारे किती मुख्यमंत्री मराठा समाजात घेऊन गेले, त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काय केलं? Devendra fadanvis आरक्षण दिलं. अहो, ज्या ब्राह्मण द्वेषाला, ज्या ब्राह्मण द्वेष तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात पसरवता, अडीच टक्के समाजाला टार्गेट करून पस्तीस टक्के समाज तुम्ही म्हणता की पस्तीस टक्के मराठा समाज आहे आणि अडीच टक्के समाजाचं द्वेष तुम्ही त्या लोकांच्या मनात जो भरलाय त्याच ब्राह्मण व्यक्तींनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. पण तुम्ही काय करता? तुम्हाला माहित आहे की एक सॉफ्ट टार्गेट आपल्याला भेटलाय Devendra fadanvis, पवार साहेबांनी एक दाखवून दिलंय आणि तिकडे तिकडे भू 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 करायला तुम्हाला सांगितलंय, तेच तुम्ही गेले दी एक वर्षापासून करताय. तुम्ही दुसरे नेता का टार्गेट करत नाही? eknath shinde, ajit pawar हे महाराष्ट्राचे <coughs> मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती तुमचा टार्गेट का नसतो? कारण की तुम्हाला माहीत आहे यांच्यावरती टार्गेट केल्यानंतर वाळवंटात जसं मासं जसं मोहाच्या माशावर सुटतात ना, तसे त्यांचे कार्यकर्ते तुमच्यावर सुटून पडतील. अहो, कसला काय घेऊन बसले? मुस्लिम आरक्षणाची गोष्ट करता, मराठा आरक्षण घ्या ना, मुस्लिम आरक्षण. आता म्हणता शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी आम्ही मोर्चा काढणार आहोत, तर कुठल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी तुम्ही मोर्चा काढणार आहात हे तरी आम्हाला तुम्ही सांगा ना. शेतकऱ्यांना पी एम किसान योजना सुरू कुणी केली? महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केव्हा केली? शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री असताना की शरदचंद्र पवार साहेब डिफेन्स मिनिस्टर असताना की शरदचंद्र पवार साहेब कृषी मंत्री असताना? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शरदचंद्र पवार साहेबांनी काय केलं? साडेतीन जिल्हे जे बारामती, साडेतीन जिल्ह्याचा राजा जे बारामतीमधली शरद पवारांना म्हटलं जातं, त्या जिल्ह्यांसाठी तर त्यांनी केलं. बारामतीच्या बारा किलोमीटर जर तुम्ही दूर गेले तर प्यायला पाणी नाही लोकांना अजून. आणि कसल्या घेऊ गोष्टी घेऊन बसला मनोज जरांगे पाटील साहेब? विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्स लढवण्याच्या गोष्टी करता. दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्स पे हम खड़ा खड़ा उम्मीदवार उभे करेंगे, खपाखप चुन के आएंगे, गरीबों को बड़ा बड़ा उभा करेंगे. अरे कसला काय? अहो, हिंदी बोलतात तर नका बोलू ना साहेब, मराठी बोला. कुणी सांगितलं का तुम्हाला हिंदी बोलायला? हिंदी बोलू नका. कशाला त्या हिंदी हिंदी ज्या लोकांनी जर हिंदी ऐकली तर तुमच्यावर त्या ऑक्सफोर्डच्या कॉलेजमध्ये त्या युनिव्हर्सिटीमध्ये रिसर्च चालू होईल की हे कसल्या प्रकारची हिंदी आहे, की कोणता नवीन ॲक्सेंट लोकांनी तयार केलेला आहे. कशाला मनोज जरांगे पाटील साहेब? हो, मान्य केलं की तुम्ही मरा मराठा समाजाला बरगवलेला आहे आणि तो बरगवलेला समाज हा तुमच्या मागे विधानसभेतही उभा राहणार आहे. पण हा समाज जेव्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणूक होतील आणि जेव्हा शरदचंद्र पवार साहेब हे परत सत्तेमध्ये येतील तेव्हा तुम्ही घरात जाऊन बसाल, हे सगळ्यांना माहिती आहे मनोज जरांगे पाटील साहेब. तेव्हा तुम्ही मराठा आरक्षणाच्या काशा गुंडाळसाल आणि घरात जाऊन बसाल. तुम्हाला जे काय पैसे भेटायचे आहे, जे काय भेटायचं आहे, जे मानधन भेटायचं आहे, लोकसभा राज्यसभा, लोकसभा तर गेली, राज्यसभा असेल, विधानसभा, विधान परिषद, आणि जो काय पैसा रोकडा तुम्हाला शरद पवार साहेबांनी कबूल केला आहे तो तुम्हाला मिळेल. असं मी नाही म्हणत, असं महाराष्ट्राची जनता आणि बाकी समाज बोलतात की तुम्ही शरद पवारांच्या हस्तक आहात. आणि राहिलं विधानसभा लढवण्याचं, अहो मनोज जरांगे पाटील साहेब, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा सोडा, आठ सीटावरती तुम्ही उमेदवार उभे करा आणि आठ सीटावरती करून आठपैकी एक सीट निवडून आणून दाखवा.
हाच मराठा समाज जो तुमच्या मागे आरक्षणासाठी उभा आहे तोच मराठा समाज तुमचं डिपॉझिट जप्त करेल. शंभर टक्के मराठा समाज जिथे कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहे ती कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तुम्ही उभे राहा आणि त्याविरोधात शरदचंद्र पवार साहेबांचा मराठा कॅन्डिडेट असू द्या, मराठा समाज तुम्हाला तुमची जागा ऐपत सगळं दाखवून देईल आणि तुम्हाला दाखवेल की बेटा आरक्षणाची मागणी करायला आलता ना ते चुपचाप कर, या धंद्यात पडू नको. manoj jarange patil साहेब, मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं हो, पण त्या आरक्षणाचा बांगलबुवा जसा तुम्ही केला, ज्या अंग आरक्षणाचं भांडवल जे तुम्ही केलं आहे ते महाराष्ट्र जनतेला मान्य नाही. जर हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्सवरती लढा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन मराठा समाजाला आरक्षण कशातून द्यायचं ते द्या. अशाच डरकाळ्या फोडणं हे चालत नाही. धन्यवाद. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.